हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री swami samarth. तर आजचा आपला व्हिडिओ असा आहे की नागपंचमीच्या दिवशी शिवलिंगावरती आपल्याला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्या कठीणातील कठीण इच्छा ह्या पूर्ण होतात. तर त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघा, नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस वार शुक्रवारला आलेली आहे nagpanchami आणि या पवित्र श्रावण महिन्यामधील या पहिल्या शुक्रवारच्या दिवशी हा नागपंचमीचा सण आलेला आहे. तर श्रावण महिन्यामधील शुक्ल पक्षातील पंचमी हा नागपंचमीचा सण साजरा केला जातो. तर या दिवशी नागाची पूजा केल्यामुळे कालसर्प दोषापासून मुक्ती मिळते, तसेच सर्पदंशाची भीतीही नसते. तर या पवित्र श्रावण महिन्यामध्ये देवाधिदेव महादेवांची पूजा सेवा ही आपण करतच असतो. त्याचबरोबर त्यांच्या आवड गणनाग देवतेची ही देखील पूजा करण्याला तितकंच महत्त्व दिल्या जातं. तर nagpanchami ही तिथी नऊ ऑगस्ट वार शुक्रवारला सकाळी बारा वाजून छत्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे. तसेच दहा ऑगस्ट पहाटे तीन वाजून चौदा मिनिटांनी संपणार आहे. तर nagpanchami या सणाला आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय खूप म्हणजे खूप महत्त्व दिल्या जातं. त्याचबरोबर या दिवशी नागदेवतांची पूजा केल्यामुळे घरामध्ये सुख शांती समृद्धी कायम टिकून राहते. आता नागपंचमीच्या दिवशी अनेक जण उपवास देखील करतात. त्याचबरोबर नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची कच्चं दूध, लाह्या, गुळ, फुले असं वाहून मनोभावे पूजा सेवा केली जाते. त्याचबरोबर नागदेवतेला कापसाचं सफेद वस्त्र देखील आपण अर्पण करत असतो आणि ही पूजा करण्याला अतिशय खूप महत्त्व आहे. नागदेवतांना अर्पण करणे अतिशय कापसाचं सफेद वस्त्र देखील नागदेवतांना अर्पण करणे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि आपण जेव्हा महादेवाची किंवा नागाची पूजा करणार आहोत तेव्हा कधीच आपल्याला तांब्याच्या किंवा पितळेच्या भांड्याने दूध अर्पण करायचं नसतं, कारण आपण जेव्हा त्या तांब्याच्या भांड्यामधून दूध, दही किंवा पंचामृत अर्पण करतो तर त्याचं विष तयार होतं. तर आपल्याला केव्हाही आपण जेव्हा पंचामृत किंवा दही महादेवाच्या शिवलिंगावरती अर्पण करणार आहोत तर तेव्हा आपल्याला अजिबात चुकूनही पितळेच्या किंवा तांब्याच्या भांड्यामधून हे अर्पण करायचं नाही, कारण त्या भांड्यामधून दूध अर्पण केलं तर त्या दुधाचं विष बनल्या जातं, त्या विषात रूपांतर होतं. त्यासाठी महादेवांचा अभिषेक हा स्टील किंवा चांदीच्या वाटीमधून किंवा स्टीलच्या फुलपात्र आपल्याला घ्यायचं आहे. आणि या दिवशी जर अशा काही ठराविक तिथीला काही उपाय सेवा आपण केल्या तर त्या अतिशय फलदायी ठरल्या जातात. त्यामुळे मी आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. तर या नागपंचमीच्या दिवशी शिवलिंगावरती एक वस्तू अर्पण करायची आहे. तर ही एक वस्तू अर्पण केल्यामुळे देवाधिदेव महादेव आणि नागदेवता साक्षात प्रसन्न होऊन अगदी कठीणातील कठीण इच्छा आपली महादेव ही पूर्ण करतातच करतात. असा हा अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे. या उपायामुळे आपल्या आयुष्यामध्ये सुख, समाधान, समृद्धी नक्कीच येईल. यामुळे आपला कालसर्प दोषांचा त्रास हळूहळू कमी होत जाईल. यामुळे आपल्याला शिवलिंगावरती ही एक वस्तू अर्पण करायची आहे. याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. हा उपाय तुम्ही नागपंचमीच्या दिवशी दिवसभरामध्ये केव्हाही केला तरीही चालेल, पण हा उपाय नागपंचमीच्या दिवशीच करू शकता. तर हा उपाय आपण मंदिरामध्येच जाऊन करायचा आहे. अगदी तुमच्या जवळपास कुठे जर महादेवाचं मंदिर असेल तर तिथे जाऊन करावा, कारण मंदिरामध्ये पावित्र्य आणि सकारात्मक लहरी ह्या जास्त प्रमाणात असतात. आता जर आपली खूप दिवसापासूनची एखादी इच्छा असेल मनामध्ये आणि ती इच्छा कितीही कष्ट मेहनत करून किंवा सेवा उपाय करून पूर्ण होत नसेल तर हा उपाय आवश्यक करून बघा. आता आपली इच्छा ही कोणतीही अस-, असू शकते, जसं की नोकरीविषयीची असेल किंवा मुलांच्या प्रगतीसाठी असेल, तसेच धनप्राप्तीसाठी असेल, त्याचबरोबर आपल्या कुटुंबाची किंवा आपल्या पतीची प्रगती होण्यासाठी असेल, अशा सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होण्यासाठी हा तुम्ही उपाय करू शकता. आणि जर आपल्या कुंडलीमध्ये राहू केतूचा प्रभाव असेल तर तो देखील या उपायाने कमी होण्यास मदत होते. तर उपाय अशा पद्धतीने करा, नक्कीच तुमचा उपाय हा शंभर टक्के सफल होईल. तर उपाय कसा करायचा त्याविषयीची माहिती बघूया. तर एक लोटा पाणी भरून आपल्याला घ्यायचं आहे, त्यामध्ये काळे तीळ आपल्याला एक चिमूटभर टाकायचे आहे आणि थोडंसं गंगाजल किंवा गुलाबजल टाकायचं आहे. त्या पाण्यामध्येच थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे. दूध हे कच्चंच असावं, कारण तापवलेलं म्हणजे गरम केलेलं दूध आपल्याला शिवलिंगावरती अर्पण कदा कधीही करायचं नाही. महादेवांच्या लिंगावरती कच्चंच दूध आपल्याला अर्पण करायचं आहे.
त्याचबरोबर त्या कलशामध्ये एक तीन पानाचं बेलपत्र, आपल्याला बेलपत्र हे कुठेही किडलेलं, फाटलेलं, तुटलेलं नसावं, ते टाकून घ्यायचं आहे. पाण्याच्या लोट्यामध्येच हे या सर्व वस्तू टाकायच्या आहे. त्यानंतर एक कमळगट्ट्याचा मणी म्हणजे जे कमळाचं बीज असतं ते बीज आपल्याला त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. वरील सांगितल्याप्रमाणे सर्व वस्तू आवश्यक आहे आणि या सर्व वस्तू कलशामध्ये टाकून घ्यायच्या. सोबतच शुद्ध तुपाचा दिवा, अगरबत्ती, पांढरी फुले, भस्म असं सामान घेऊन आपल्याला महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आणि मंदिरात गेल्यावरती जेव्हा कधीही तुम्ही महादेवाची पूजा करणार असाल तेव्हा पूजा करताना आपलं तोंड हे उत्तर दिशेला करूनच पूजा करायची आहे. त्यामुळे ही सेवा देवाधिदेव महादेवांना लवकर पोहोचते असं शिवपुराणात देखील सांगितलं गेलं होतं. मंदिरात उत्तरेकडे तोंड करून षडाक्षर मंत्राचं आपल्याला पठण करायचं आहे. षडाक्षर मंत्र म्हणजे श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणत म्हणत आपल्याला हे पाणी अगदी धार थोडी थोडी घ्यायची आहे आणि हे पाणी शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. पाण्याच्या लोट्याचा स्पर्श लिंगाला होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. म्हणजे तांब्या आपला तो लोटा शिवलिंगाला टच होऊ द्यायचा नाही. अगदी अगदी थोडी वरती आपल्याला तो लोटा धरायचा आणि अशी थोडी कमी कमी धार टाकत आपल्याला मंत्राचा जप करायचा आहे. अशा पद्धतीने सर्व मनोभावे पूजा करून झाल्यावर तीन वेळा टाळी वाजवायची आहे, नमस्कार करायचा आहे आणि आपला साडीचा पदर पसरून बाबांना विनंती करायची आहे, भोले बाबांना, आणि की हे भोले बाबा माझी झोळी सुख समाधान आणि आनंदाने आणि धनाने एवढी भरा की मी एक शिव महापुराणाची कथा करू शकेन असं बोलायचं आहे. आणि आपली कोणतीही इच्छा असेल ती बोलून दाखवायची आहे. आयुष्यामध्ये कशाचीच कमतरता, उणीव, चणचण तुम्हाला कधीही भासणार नाही याची गॅरंटी मी स्वतः तुम्हाला देते. हा कोणालाही थोडा वेळ लागू शकतो पण फळ हे देवाधिदेव महादेव आपल्याला निश्चितच देत असतात अशी मला तरी खात्री आहे. अगदी अशी अगदी कळकळीने महादेवाला प्रार्थना करायची आहे आणि हा छोटासा उपाय तुम्ही करून तर बघा, कारण मी हे सर्व उपाय करूनच माझ्या आयुष्या आयुष्यामध्ये बदल केलेला आहे. या श्रावण महिन्यामध्ये ही nagpanchami येते तर हा उपाय या दिवशी करण्याला अतिशय महत्त्व आहे. तुम्हाला जर कालसर्पदोष असेल तर हा एक उपाय आवर्जून करून बघा.
गाईचं जे शेणकूट असतं त्या शेणकूट ते शेणकूट घ्यायचं आहे आपल्याला आणि थोडीशी माती घ्यायची आहे. ती शेणकूट आणि माती एकत्र मिक्स करायचं, त्याचा गोळा तयार करायचा आणि याचा आपल्याला नाग तयार करून घ्यायचा आहे. आणि दरवाजाच्या बाहेर एका पाटावरती आपल्याला याची पूजा करायची आहे. अर्ध्या तासाने तो नाग आपल्याला उचलून घरामध्ये लावलेल्या झाडांच्या कुंडीमध्ये ठेवून त्यावरती आपल्याला तसं ठेवायचं नाही, त्यावरती आपल्याला पाणी टाकायचं आहे, म्हणजे त्याचं विसर्जन करायचं आहे. जशी आपण महादेवाची पूजा करतो सेम त्याच पद्धतीने पूजा करायची. धूपदीप ओवाळून घ्यायचा, लाह्या फुटाण्यांचा किंवा गुळांचा नैवेद्य दाखवायचा आणि आपल्या झाडाच्या कुंडीमध्ये तो नाग आपल्याला विसर्जित करायचा आहे, म्हणजे त्यावरती पाणी टाकायचं आहे. तर तुळशीच्या कुंडीमध्ये आपल्याला ह्या नागाचं विसर्जन करायचं नाही. या उपायाने आपला कालसर्पदोष नाहीसा होऊन जातो आणि आर्थिक समस्या हळूहळू कमी होण्यास मदत होते. असा हा अतिशय प्रभावशाली उपाय आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला जरूर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री swami samarth.